मिरज तालुक्यातील सावळी येथे संविधान परिषदेचे आयोजन मोठ्या उत्साहाने संपन्न. सावळी तालुका मिरज येथे मंगळवार दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी सावित्री माता संविधान गट, समता गट कौलापूर आणि विश्वरत्न संविधान गट सिद्धेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला. यावेळी प्रथम कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून राष्ट्रगीताने झाली. तर या परिषदेच्या अध्यक्षस्थानी थोर विचारवंत व सामाजिक कार्यकर्ते ललित बाबर सर हे होते. तर ते बोलताना म्हणाले, भारतीय राज्यघटनेचे सर्वांना जगण्याचा समान अधिकार दिला आहे. तर सर्वांना आपापल्या धर्माप्रमाणे आचरण करण्याचा व जगण्याचा अधिकार दिला असून भारत देश विविध जाती धर्मांनी नटलेला आहे. तेव्हा संविधानाच्या बळकटी आणि जागृतीसाठी आपण नेहमी प्रयत्न केले पाहिजेत. तर पुढे बोलताना ते म्हणाले, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिले ते संविधान भारतातील तमाम नागरिकांना व प्रजेला समर्पित केलं आहे. तेव्हा भारत देश हा संविधानाने निधर्मवादी असून येथील राज्य व केंद्र अमुक एका धर्माच्या व जातीचा असू शकत नाही. तर ते पुढे बोलताना म्हणाले, संविधान बळकटीसाठी व ते टिकवण्यासाठी आपण सर्व भारतीय नागरिक या नात्याने त्याचे प्रबोधन प्रसार करून लोकांना जागृत केलं पाहिजे. तर ते पुढे बोलताना म्हणाले, आज या परिषदेचं आयोजन करणारे संयोजक वंदनाताई मोहिते व निलेश मोहिते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांचे ते अनुयायी आहेत. तर या परिषदेचे उद्घाटन उद्योग भवन व्यवस्थापक सांगलीच्या विद्या कुलकर्णी मॅडम यांच्या शुभहस्ते झाले. यावेळी पूनम महेश बनकर यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. तर यावेळी उपस्थित म्हणून ॲडव्होकेट आम्रपाली कांबळे, पत्रकार शाहीन शेख, अनुप्रिया कदम, सिद्धेवाडी गावचे सरपंच सौ उज्ज्वला धडस, माजी सरपंच शीला कुरणे, मिरज पंचायत समितीचे माजी सभापती अण्णासाहेब कोरे, सामाजिक कार्यकर्ते विज्ञान माने, आंबेडकर चळवळीतील नेते राम कांबळे, सरसावळीचे माजी सरपंच लक्ष्मण गोरे हे होते. तर शेवटी आभार रोहित कुरणे यांनी मानलं.
आपण कायमस्वरूपी आजन्म विद्यार्थी आहेत आणि हे विद्यार्थी मग ते कोणत्याही त्याला वयाचं भान नाही की आपण कधीही शिकू शकतो, कोणतीही कला आपल्यातली पाहिजे, पण आपण मुलांना शिकवण्याच्या बाबतीत कमी पडतोय. माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही मुलांच्याकडे एक तास रोज मुलांच्याकडे लक्ष द्या, वेळात वेळ काढून द्या, स्वतःचा मोबाईल थोडा साईडला ठेवा, इतरांशी आपण गप्पा मारत बसू.
विनाकारण त्या गप्पा मारणं बंद करून एक तास वेळ दिला. त्याच्या शिक्षणात थोडी भर पडली. त्याला आपण श्यामच्या आईने श्यामला कसं घडवलं, सावित्रीबाई फुलेंनी स्वतःला त्रास स्वतः शिकल्या, महात्मा फुलेंकडून शिकल्या आणि समाजाचा त्रास अंगावरती शेरा.
फॅनमुळे सगळं हलाले.
समस्त नागरिकांना सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा.
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.